हाय नमस्कार सगळ्यांना. तर चला आपण पण काहीतरी बिझनेस करू होय आहे हा.
हम्म. हम्म.
तर काय तर आम्ही करतोय छान असा चिवडा. तर आय करू लागत नाही तुम्हाला, नाही तर आपण पण चिवडा ऐकू का
हा, तिला नाही तर तुला लय आवड आहे, हाय का नाही?
मग काय. छान असा चिवडा मस्त असा करायचा. पण ही आम्ही घरी खायलाच करतोय, कारण की बाळ छोटं आहे अजून. आम्ही पण काय ना काय बिझनेस करू मस्त असा विचार करून छान असा. तुम्ही सांगा कमेंट करून काय करायचं. पण आम्हाला ही नाही पाहिजे. आता मनीषा ते मसाला करते, ताई कुरडया पापड्या, वेगळं काहीतरी होय.
हम्म.
सगळ्यांनी तीच नाही, वेगळं काहीतरी. तर बघू करू काहीतरी छान असं वेगळं. आता सध्या नाही बाळ छोटे त्याच्यामुळं. आणि इकडं आहे फरसाणा. तर तुम्ही म्हणताय ना फरसाणा आम्ही कधीच चिवडा टाकत नाही, पण ही लसूण शेवया खूप छान आहे. एक पॅकेट आणलं होतं माझ्या आत्याने, ती लई चवदार लागते म्हणून आई म्हणल्या मग टाकू, तिखट आहे म्हणल्यावर. आणि इकडं आहे काल आपण केलेली शेव ताटली भरून, इकडं चुरमुरं म्हणजे लाह्या. आणि आप्पा पण गेलेत अजून थोडेसे लाह्या नाही. इथं ह्याच्यात मकपोहे एक किलो आहेत का मकपोहे का अर्धा अर्धा किलो ना, एक किलो येतं का.
एक किलो येतो.
आणि तिकडं आईंनी घेतला कढीपत्ता तळून, कोथ कोथिंबीर तळून. आणि आता काय करायचं तर काय नाही, फक्त त्यात चटणी मीठ हळद आणि मग ती चिवडा मसाल्याची पुडी आणि जिरे टाकून छान अशी फोडणी देऊन ही सगळं ह्याच्यात टाकायचं आणि मिक्स करायचं. बाळ झोपले तोपर्यंत आम्हाला आवरून घ्यायचं आहे. पण आता आप्पा कधी येत काय माहिती, जिरीची पुडी आप्पांना नाही सांगितली ना, त्याच्यामुळे येतायलाच. तर बघा कसं वाटतंय, कसं काय मग येईल. चटणी तर लय टाकली आहे टोपान भरूनच का हो
नाही व्हायचं तिखट.
नाही. काय काय टाकलं, लसूण बी टाकलं ना,
हं, सगळं लसूण, जिरे, हळद, चिवडा मसाला, मीठ, तांबडी चटणी,
लसूण जीर इकडं कढीपत्ता आणि कोथिंबीर कडाक केली. आणि इकडं शेवंती हा बाद झाला.
मीठ थोडंच टाकले.
आणि आता बघूया शेवला आहे भरपूर मीठ, कसं काय होते आपला एवढा चिवडा मस्त असा.
सांडशे
कसं काय चाललाय चिवड्याचा बेत. तर ताई म्हणता तुम्ही का करा, नाही तर माझा होते मसाल्याचा हात, त्याच्यामुळं बाळाला घ्यायला लागतं ना, रडायला लागलं उठल्या. आप्पांचं काय, आप्पा घेतात तवर पाच सहा वाजता तवर नेवतोय. आणि व्हिडिओ काढाय पण कोणी नाही ना, आजही गेलेत कामावरती. चला तर तुम्हाला कुणाला करायचं असेल तर करा असा चिवडा. चुरमुऱ्यात अगोदर सगळं नाही मिक्स करायचं, अगोदर ही पाणी टाकून सगळं मिक्स करायचं, ही ग्रेव्हीचं पाणी ते मसाल्याचं ही.
ही परत येतं गोळा करायला ही काल.
चला तर काय काय टाकलं आहे मग,
मला मीठ सांगा.
मीठ कसं काय आपा मग आहे का मापात?
दिसून
हे अगोदर असतं आपा मस्त अशी कोथिंबीर आणि कढीपत्ता छान असा तळून घेतलाय कडक कडक.
शे शेवचा भुगा.
कढीपत्ता, कोथिंबीर.
बघा कसं काय झालंय. आणि एवढा
एक तर माझं काय असतं बरं का, स्वतःला खायला भेटू अगर नाही भेटू, पण माझं कसं असतं, करत आणि मला कमी आवडत नाही कावाच कोणचीच गोष्ट माझ्या थोडं मला येत नाही.
मटेरियल हम्म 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 भरपूर.
भरपूर.
अरे पण मटेरियल किती झालं त्याला?
त्यांचं भाज्यांचं पण तसं असतं, तिखट मीठ आणि तेल भरपूर असतं छान असं.
हाताला मग फिरव. हल ना.
तर असू दे ल चुरमुर आता काय ह्याच्यावर दिवाळीलाच होय आहे, मध्ये आधी चिवडा नाही काय नाही.
ठीक आहे.
काय त्याला करायचं मग आताच लागतं बाई. जर रविवारी शंभर रुपयाची भेळ आणताय.
मग
शंभर रुपयाची आ, ये अर्धा किलो शेवची ती नुसती.
हा, आणि त्याला लाया व्हायल्या.
चिवडा.
पण असं सारखं सारखं तर काय खाऊ वाटतंय वय, कधीतरी खातोय.
त्याला काय झालं, केल्यावर खातं माणूस.
बरं आपण
हा, किलोवर पीठ मळलं की शेव निघते. अर्धा किलो मग मग पेव आणलं आणि बाकी सामान आणलं, चार पाचशे रुपये सामान आणलं की टिप दोन टिपा चिवडा होतो.
बर चला आता ही चिवडा केलाय आईने बरं का. आता मोरल्या ही संपला ना, आपण आणून मटेरियल करूया छान असा चिवडा. त्यावेळेस मी करणार. आणि खरंच लय आईच्या हातचा चिवडा का नाही लय भारी असतो, लय टेस्टी मस्त असा. आता ही टाकायची शेव घरी बनवलेली मस्त अशी. आणि इकडं हाय फरसाना,
शेवाला काल वावाच नव्हता, मग टाळका हल्लं होतं. मग आता काय करू?
असू द्या काय एखाद्या बारचीला, पण छान लागत्या. किती आम्ही एवढं मटेरियल टाकतो.
शेव किती भारी झाली बा,
लय भारी झाली कडाक. पिळली कोण्या
खुसखुशीतच झाली का नाही?
मी पिळली आहे.
हो, पिळली तो.
टाकते उतरताना होईल ते, कालावताना होईल बरोबर.
पिळण्यापाशी काय पण लय भारी वाटत होतं. गोल गोल भिंगवायचा होता शेवगा, मला लय भारी वाटलं पिळाय. पण मीठ मसाला आईने मापात टाकून छान असं पीठ मळून भरून दिलं. मी तेलात बका बका तळून काढलं, म्हणजे पिळलं आणि तळलं. आणि इकडं आता आणि अश्विन ताई पण असंच आईचं बघून बघून चिवडा शिकल्यात होय आई.
हम्म.
ती आहे विकतची शेव आहे, तर थोडी टेस्टी आहे म्हणून ती पण यंदाच्या साल टाकायची यंदाच्या वरचीनी. हम्म मिठाच्या हो, माझ्या शुभ्राला खाया नाही आजी म्हणती चिवडा केला पण हो माझ्या बाळाला.
कालवा त्याला काय झालं?
हम्म तुला तू मोरल्या वर्षी खाशील की खाशील की आजी चिवडा चिवडा काय शबना शेंगदाणा बाई, शेंगदाणा अजून अर्धा किलो.
शेंगदाणा अर्धा किलो पाहिजे लागला, शेंगदाणा अर्धा किलो.
चला तर झाला चिवडा मस्त असा, अजून हलवायचा छानपैकी आणि ठेवायचा. चला तर झाला मस्त असा चिवडा.
सांग ना काय राहिले ते.
नाही काय ध्यानात नाही माझ्या. कोण कोण खोबरं टाकतं, आम्ही नाही टाकत खोबरं, डाळ टाकते. तर खोबरं कोण खात पण नाही, साईडलाच काढून ठेवते. तर आणि डाळ आईला आवडत नसतं, बाळाला जायचं इसकटायला. आप्पा आप्पाकडे जायचो, आपण चिवडा काढलेला आहे बाबा, आता तू माझ्याकडेच राहायचं.
आव.
तर बाय सगळ्यांना, आणि या मस्त असा चिवडा खायला छानपैकी.